Pune शहरातील कल्याणीनगर येथे रविवारी मध्यरात्री झालेल्या हिट अँड रन प्रकरणात मंगळवारी Pune पोलिसांकडून त्या अल्पवयीन तरुणाचे वडील विशाल अग्रवाल यांना छत्रपती संभाजीनगर येथून अटक करण्यात आली. पुण्यातील या हिट अँड रन प्रकरणाची आता देशभर चर्चा होऊ लागली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ज्या अलिशान porsche कारने दोन जणांचा जीव घेण्यात आला त्या कारची आरटीओ कार्यालयात नोंदणी झालेली नसून नोंदणी न होताच ती गेल्या काही महिन्यांपासून रस्त्यावर चालवली जात होती. तसंच धक्कादायक बाब म्हणजे या अलिशान कारसाठी सतराशे अठ्ठावन्न रुपये नोंदणी फी न भरल्यानं तिला नोंदणी क्रमांकही देण्यात आला नसल्याचं यावेळी Pune प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांनी सांगितलं.
अपेक्षित होतं आणि नंबर का नव्हता या porsche कारला?
सदरहू अपघातामधील जी porsche car आहे या कारला तात्पुरता नोंदणी क्रमांक हा प्रादेशिक परिवहन कार्यालय बेंगलुरू सेंट्रल आरटीओ कर्नाटक यांनी जारी केलेला आहे. हा अठरा मार्च दोन हजार चोवीस ते सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस असा सहा महिन्याकरता वैध होता. ज्या टेम्पररी रजिस्ट्रेशन तात्पुरता नोंदणी क्रमांक जारी केल्यानंतर नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करण्याची जबाबदारी ही संबंधित वाहन मालकाची आहे. संबंधित वाहन मालकाने वाहन तपासणीसाठी या कार्यालयामध्ये अठरा एप्रिल रोजी सादर केलेले होते. तपासणीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या कार्यालयाच्या मोटर वाहन निरीक्षकाने त्याचं अप्रुव्हल देखील केलेलं आहे. त्यानंतर त्या वाहनाची जी प्रिस्क्राईब फी आहे नोंदणीची ती सतराशे अठ्ठावन्न रुपये ही वाहन मालकाने न भरल्यामुळे वाहन प्रणालीवर त्याचा क्रमांक नोंदणी क्रमांक जारी झालेला नाही. वाहन मालकाने आजतागायत ती सतराशे अठ्ठावन्न रुपये फी भरलेली नाही. संबंधित वाहन हे इलेक्ट्रिक वाहन असल्यामुळे या वाहनाला महाराष्ट्रामध्ये करमाफी आहे.
कल्याणीनगर येथील अपघातात जी porsche कार होती तिला तात्पुरता नोंदणी क्रमांक हा प्रादेशिक कार्यालय बंगळूर कर्नाटक यांनी जारी केला आहे. हा क्रमांक अठरा मार्च दोन हजार चोवीस ते सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस असा सहा महिन्यांसाठी वैध होता. तात्पुरता नोंदणी क्रमांक जारी केल्यानंतर नोंदणी करण्याची जबाबदारी ही संबंधित वाहन चालकाची असून वाहन मालकाने अठरा एप्रिल रोजी वाहन तपासणीसाठी ते आरटीओ कार्यालयात देखील पाठवलं होतं. तपासणी झाल्यानंतर येथील अधिकाऱ्याने त्याचं अप्रुव्हल देखील दिलं होतं. तसेच या वाहनाची प्रिस्क्राईब फी सतराशे अठ्ठावन्न रुपये वाहन मालकानं न भरल्यामुळं वाहन प्रणालीवर त्याचा नोंदणी क्रमांक जारी झालेला नाही. आजतागायत या वाहन मालकानं ती सतराशे अठ्ठावन्न रुपये फी भरलेली नाही. तसेच हे इलेक्ट्रिक वाहन असल्यामुळे या वाहनाला राज्यात कर माफी आहे, पण वाहन मालक यांनी अप्रुव्हल फी न भरल्याने त्याला नोंदणी क्रमांक देण्यात आला नाही. या प्रकारामुळे आता Pune पोलिसांवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. इतर वेळी हेल्मेट घातलं नसल्यानं कारवाईचा दंड ठोकावणारे पोलीस मार्चपासूनही कार विनापरवाना धावतीये हे का बघू शकले नाहीत, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.